योसेफ जो आहे तो परमेश्वराबरोबर चालत राहिला. विश्वासाने त्याने त्याचं चालणं चालू ठेवलं. स्वप्न आणि दृष्टांत त्याच्याकडे होते. स्वप्न आणि दृष्टांतासारखं काहीच घडलं नाही. काल स्वप्न पडलं, परंतु आज तो कोरड्या खाडीमध्ये, कोरड्या खाडीमध्ये टाकल्यानंतर तो तिथून देवाला दोष नाही देते, तिथून तो देवाला शिव्याशाप नाही देते, तिथून तो देवाचा धिक्कार नाही करत आहे. पण तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये ना हे मॅटर करत नाही. ज्यावेळेस तुम्ही आत्मिक असताना तर प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्ही देवाच्या दृष्टीने पाहता आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये देव तुमच्यासाठी काही ना काही करत असतो. योसेफ ज्यावेळेस कोरड्या खाड्यामध्ये पडला, कदाचित योसेफाला वाटलं असेल की देवाने मला काल स्वप्न दाखवलं आणि आज माझ्यासोबत असं काय घडत आहे. पण देव योसेफाला मिसर देशावर पंतप्रधान करत आहे. मिसर देशावर पंतप्रधान करण्यासाठी योसेफाला मिसर देशात जाणं गरजेचं होतं. योसेफ आपल्या बापाच्या घरी जर राहिला असता तर कदाचित तो पंतप्रधान नसता झाला. मिसर देशात पाठवायचं होतं, पण पाठवायचं आहे अद्भुत रीतीने, म्हणून देवाने त्याला कोरड्या खाड्यातून उचललं, त्याला पोटीफरच्या घरी पाठवण्यात आलं. पोटीफरच्या घरून देवाने त्याला तुरुंगात नेलं, तुरुंगामधून देवाने त्याला राजासमोर उभं केलं. कारण देवाची पद्धती वेगळी आहे आणि आमची पद्धती वेगळी आहे. आम्हाला असं वाटतं की देवाने आज स्वप्न दाखवलंय आणि देवाने ते लगेच पूर्ण करावं.